विजय, तुमच्याशी आपण बोलूच, पण सध्या आपल्यासोबत मंत्री आशिष शेलार आहेत, आपण त्यांच्याशी आधी संवाद साधूया. आशिषजी, द्वारकानाथ संझगिरी यांचं जाणं म्हणजे महाराष्ट्राच्या दृष्टीने एक मोठा असा महत्वाचा तारा हरपलाय असंच म्हणावं लागेल. आशिषजी,
अतिशय दुःख वाटलं मला हे आता आपल्या ही माहिती मला कळाली. द्वारकानाथ संझगिरी हे क्रिकेट प्रेमी, क्रिकेट वर ज्या अर्थाने मी असं म्हणेन रिसर्च करणारे, क्रिकेटच्या विषयातल्या खाचखळग्यांचं ज्ञान असलेले, क्रिकेट, क्रिकेटियर्स आणि क्रिकेट रेकॉर्ड्स याचे एका अर्थाने एन्सायक्लोपीडिया असलेले, क्रिकेट, क्रिकेटियर्स, क्रिकेटच्या संबंधातले प्रसंग, या प्रसंगाचं विश्लेषण करणारे असे आमचे मित्र संझगिरी गेले.
हम्म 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 हम्म
अतिशय दुःख झालं.
हम्म
शेवटची भेट त्यांनी काही सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा गाण्यांचे ते करत होते. गाणी आणि क्रिकेट असे एकत्र कार्यक्रम करत होते.
हम्म
क्रिकेट, क्रिकेटियर्स किंवा क्रिकेट संबंधी पुस्तकं याचे प्रकाशनाचे कार्यक्रम करत होते आणि त्या संदर्भामध्ये परिसंवाद सुद्धा ते ऑर्गनाईज करत होते. मला वाटतं आपल्या साहित्य, संस्कृती आणि मनोरंजन यामध्ये एक वेगळी धाटणी यांनी बांधली, खेळ यामध्ये सुद्धा अशा एक रेअर ज्याला आपण म्हणू असे व्यक्तिमत्व होतं.
अगदी खरंय. हम्म
काही काळ आजारी होते असं मला वाटलं होतं, भेटलं होतं शेवटल्या त्यावेळेला, असं नाही. खूप मांडणी करणार असं माझं मत आहे.
हम्म हम्म नक्कीच आशिषजी, आणि त्याचबरोबर एका अतिशय वेगळ्या दिलखुलास अशा गप्पांच्या पद्धतीने किंवा लिखाणाच्या माध्यमातून संस्कृती, साहित्य आणि क्रिकेट ही तीनही विषय मराठी माणसांच्या अगदी जवळ द्वारकानाथ संझगिरी यांनी आणून ठेवले असंही आपल्याला नक्कीच म्हणावं लागेल. धन्यवाद आपण आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल. या बातमीबरोबरच एक ब्रेक घेऊया. पाहत.